नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत Kukadi valley public English medium school Yedgaon या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी आमचं काम होतं ॲक्टिव्हिटीज तयार करणे आणि हे टायर कॅम्पिंग आहे आणि यालाच जोडून आम्ही नेट कॅम्पिंगचं पण काम केलेलं आहे. कसं आहे ते पण दाखवतो. त्याच्यानंतर छोट्या मुलांसाठी पण नेट कॅम्पिंग आणि टायर कॅम्पिंगचं पण काम केलेलं आहे या साईडला. आणि तिसरी ॲक्टिव्हिटीज आहे झुलता टायर ब्रिज. तो कसा बनणार आहे आपण आम्ही नंतरला दाखवूच. पण त्याचं स्ट्रक्चर या पद्धतीनं आम्ही तयार केलं आहे झुलत्या टायर पुलाचं. हे साधारण 20 फूट आहे आणि जी ॲक्टिव्हिटीज तुम्हाला टायर कॅम्पिंगची दिसते ही 16 फूट उंचीची आहे. तर यावरती चढत असताना यावरती एन्जॉय करण्यासाठी जे मुलं चढत असतात त्यांना एक कड्यावरती आणि एक अवघड ठिकाणी चढण्याचा अनुभव या ॲक्टिव्हिटीजमधून या ठिकाणी पाहायला मिळतोय. म्हणून मित्रांनो, आपल्याला बनवायचे असेल तर नक्की सांगा. खूप हेवी आहे. या ॲक्टिव्हिटीजवरती, या टायर कॅम्पिंगवरती 10 ते 15 जण जरी चढले तरी त्या गोष्टीला काहीच होऊ शकत नाही. आरामशीर याच्यावरती 10 ते 15 जण जाऊ शकतात एक वेळेला. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी नेट कॅम्पिंग जे आहे ते पण पाहू शकता आपण. हे नेट कॅम्पिंग आहे. तर याच्यावरती सुद्धा एक अलगच अनुभव आपल्याला पाहायला मिळतोय, घ्यायला मिळतोय. या साईडने नेट कॅम्पिंगचं काम केलेलं आहे आणि तिकडून टायर कॅम्पिंगचं काम केलेलं आहे. आणि हे झुलतं टायर पूल आहे. द पेंटचं काम चाललंय आमचं. लवकरच पेंट मारून टायर बांधण्यात येतील. तर ते पण कसे बांधलेत हे पण दाखवू. आणि हे टायर आहेत, पेंट करून ठेवलेत. आणि या ठिकाणी झोक्यासाठी ही ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी मी तयार करतोय. त्यांचं जुनं स्ट्रक्चर होतं, त्या जुन्या स्ट्रक्चरवरती नव्याने काम करायचंय. असंच पडले तर त्याचा काहीतरी यूज करावा म्हणून आम्ही टायर झुला या ठिकाणी बनवण्यात येणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला पुढचं पण दाखवतो. जे छोट्या मुलांची ॲक्टिव्हिटीज आहे ती पण पाहून घ्या. पाहू शकता, हे छोट्या मुलांसाठी बनवलेलं आहे टायर कॅम्पिंग. हे साधारण 8 फूट उंचीचं आहे आणि एका साईडनी नेट कॅम्पिंग आणि दुसऱ्या साईडने टायर कॅम्पिंग. पण ते टायर आम्ही तिरकस साईडने लावलेत, हे मुद्दाम म्हणून लावलेत कारण छोटी मुलं राहतात, जागेवरती वर चढता येत नाही, त्यामुळे हे तिरकस लावलेत. कारण की जरी एखादा मुलगा पडला, बारीक छोटंसं मूल पडलं, त्याला लागावं नाही, इजा नाही व्हावा, यासाठी हे तिरकस अशा पद्धतीने हे टायर बांधण्यात आलेले आहेत. अनेक अशा ऍक्टिव्हिटीज आहेत या ठिकाणी तयार करायच्या आहेत. लवकरच आपल्याला सर्व आम्ही दाखवूच. या अगोदरही आम्ही कुकडी अंकुर व्हॅली या ठिकाणी रिसॉर्ट पॉईंटचे पण काही छोट्याशा गोष्टी बनवलेल्या आहेत, त्यासुद्धा या ठिकाणी आम्ही शेअर करू. तर आपल्याला कसा वाटला हा सर्व नेट कॅम्पिंग आणि टायर कॅम्पिंगचा ब्लॉग निश्चित मित्रांनो सांगा, आणि आपल्या इकडे बनवायचा असेल ना नक्की कळवा. तर चला बाय बाय. तर चल
हा, थांबले थांबले, ये ये फास्ट. ये का ना कर.
सांभाळून उतर,
हा, अगं ते हे करतात ते ना शाळेमध्ये, ते खेळणी बसवायचं चालले ना, ते आलेले ते बोलले दादा.
चल बाय कर.
काय
You try, baby, I try.
If you try, try.
काय नाव आहे तुझं?
राज.
हळू सांग.
राज महेश.
राज महेश थोरात. कितवीला?
कितवीला?
अंगणवाडीत.
अंगणवाडीला.
अंगणवाडीला कुठं?
नारायणगाव नंबर 4 शाळेच्या पुढं.
नारायणगाव नंबर 4 शाळेच्या पुढं. कसं वाटलं तुला? मस्त आहे ना? ओके. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.